बेस्ट पोलीस स्टेशन पुरस्काराने दहिवडीचा झाला गौरव. दहिवडी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्राचा कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी छापासत्र, कोम्बिंग ऑपरेशन यासह गुन्हेगाराचा सामान्य नागरिक, महिला, मुलींना त्रास होऊ नये यासाठी विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात आली. पोलीस ठाण्याच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सातारा_जिल्हा_पोलीस प्रमुख समीर शेख व अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते दहिवडी पोलीस ठाण्याला नोव्हेंबर 2024मध्ये दहिवडी पोलीस ठाणे यांनी महिला पथदर्शी प्रकल्पांतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल तसेच सर्वात जास्त मुद्देमाल निर्गत केल्याबद्दल या सर्वोत्तम कामगिरीसाठी बेस्ट पोलीस स्टेशन इन महिला पथदर्शी प्रकल्प तसेच बेस्ट पोलीस स्टेशन इन मुद्देमाल निर्गती असे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी गुन्हेगारांवर वचक ठेवताना रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या तडीपारीसह त्यांच्या कारवायांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. तसेच पोलीस ठाण्यातील प्रत्येक बीट अंमलदार यांच्यात समन्वय ठेवून अवैध व्यावसायिकांसह गुन्हेगारांनी डोकेवर काढता कामा नये याचा आराखडा त्यांनी तयार केला. हे करत असताना अजामीनपात्र वॉरंट बजावण्यातही पोलीस ठाणे आघाडीवर राहिले. त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांशी संवाद साधत त्यांच्याकडून गोपनीय माहिती घेऊन दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकदा छापासत्र, कोम्बिंग ऑपरेशन राबवले गेले. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार विलास कुराडे, महिला पोलीस हवालदार नीलम रासकर, पोलीस हवालदार तानाजी चंदनशिवे यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला.